बदलापूरची घटना ताजी असताना बुलढाण्यामध्ये शिक्षकाकडून तिसरीच्या वर्गातील विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. सिंदखेड राजा तालुक्यातल्या वर्डडीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये तिसरी वर्गातील शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शिक्षकाकडून विनयभंग झालाय. यासोबतच तीन आणखीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. किनगाव राजा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांकडून नराधम शिक्षक खुशाल उगलेचा शोध सुरू आहे. बदलापूरची घटना ताजी असताना जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय.
पालक आणि 4-5 विद्यार्थिनी स्वतः पोलीस स्टेशनला आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शाळेमध्ये शिक्षक आहेत एक उगले, तर ते शिक्षक बऱ्याच दिवसापासून आमच्या मुलींवरती लैंगिक अत्याचार करतायत. त्यामुळे आपण मग शाळेला पण भेट दिली. शाळेला भेट दिल्यानंतर तिथे जाऊन पाहिलं तर बऱ्याच विद्यार्थिनींसोबत त्यांनी हात लावणे, स्पर्श करणे, त्यांच्या प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा त्यांच्या इतर भागात हात घालणे वगैरे ह्या गोष्टी केलेल्या आहेत. तर तसा आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला शोधण्यासाठी आपण 2 तपास पथक रवाना केले आहेत.
Zee 24 taas.